इचलकरंजीतील डायनॅमिक स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं आणि Kolhapur खो खो असोसिएशनच्या सहकार्यानं 14 वर्षाखालील मुलांच्या खो खो स्पर्धा सुरू आहेत. त्यामध्ये बालभारत 11, डायनॅमिक, शिवछत्रपती संघ यांनी विजयी सलामी दिली. इचलकरंजीतील डायनॅमिक स्पोर्ट्स क्लबच्या मैदानावर 14 वर्षाखालील मुलांच्या खो खो स्पर्धा झाल्या. या स्पर्धेचा शुभारंभ बाळू काकडे, राहुल पाटील, संजय कुडचे, शेखर शहा यांच्या हस्ते मैदान पूजनानं करण्यात आला. या स्पर्धेत 11 संघ, डायनॅमिक स्पोर्ट्स, सरस्वती स्पोर्ट्स, जयहिंद मंडळ, बालभारत संघ, कुडित्रे संघ, CRSSU, रवी अकॅडमी यासह 12 संघ सहभागी झाले होते. पहिल्या सामन्यात बालभारत संघानं प्रतिस्पर्धी CRSSUवर विजय मिळवला, तर 11 संघानं कुडित्रे संघावर, डायनॅमिक स्पोर्ट्सनं टाकवडे स्पोर्ट्सवर आणि शिवछत्रपती संघानं रवी अकॅडमी संघावर मात केली. यावेळी शांतीनाथ मुसळे, दिगंबर वेर्णेकर, राहुल कुलकर्णी, संजय पाटील, अमोल आडसूळ, अमित कागले, पवन चावरे, ऋषिकेश आंबी उपस्थित होते.